सोलापुरात पहिल्यांदाच उत्तर सोलापूर तालुक्यात एका महिला सावकारच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. उर्मिला अण्णासाहेब राठोड, राहणार कोंडी, तालुका उत्तर सोलापूर असं गुन्हा दाखल झालेल्या महिला सावकाराचं नाव आहे. जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, दत्तात्रय भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक प्रमुख PR Sankat, सहाय्यक अण्णप्पा कोळी, सहाय्यक विक्रम गौड, सहाय्यक अनिल मदने यांच्या पथकानं अर्जदार अंजना दत्तात्रय कोळी आणि दत्तात्रय लक्ष्मण कोळी यांच्या तक्रार अर्जानुसार ही कारवाई केली. मौजे कोंडी, तालुका उत्तर सोलापूर इथं अवैध सावकारी व्यवसाय करणाऱ्या उर्मिला अण्णासाहेब राठोड हिची घरझडती घेऊन अवैध सावकारीच्या अनुषंगानं विविध व्यक्तींच्या सह्या असलेले कोरे चेक, तक्रारदारानं लिहून दिलेला 100 रुपयांचा स्टॅम्प पेपर, व्याजाच्या नोंदी असलेल्या नोंदवह्या आदी दस्तऐवज आढळून आला. याबाबत अधिक माहिती जिल्हा उपनिबंधक दत्तात्रय भवर यांनी दिली.
31/1/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता सहाय्यक निबंधक सहकारी संस्था उत्तर सोलापूर या कार्यालयाकडून कोंडी या ठिकाणी जाऊन सदरच्या घराचा सर्च घेण्यात आला. सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014चे कलम 39 आणि 41 गचे उल्लंघन झाल्याचे आढळून आले. त्या ठिकाणी आम्ही 5 कोरे चेक, 2 स्टॅम्प, त्याचबरोबर व्याजाच्या नोंदी असणारे 2 रजिस्टर आणि एक छोटीशी नोटबुक आम्ही त्या ठिकाणी जप्त केली. तदनंतर 1/2/2024 रोजी 1/2/24 रोजी सौ उर्मिला अण्णासाहेब राठोड यांच्यावर महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014चे कलम 39 आणि 41 ग अन्वये सावकारी अंतर्गत बेकायदेशीर सावकारीचा गुन्हा दाखल केलेला आहे.
उर्मिला अण्णासाहेब राठोड या वैध अनुज्ञप्तीशिवाय सावकारी व्यवसाय करत असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांच्यावर महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014च्या कलम 39 आणि कलम 41 ग अन्वये सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मुख्य लिपिक PR Sankad यांनी शासकीय फिर्याद दाखल केली.